बॉलिवूडमधील ऑलराऊंडर गायक mohammad rafi यांनी रोमॅन्टिक, देशभक्तीपर गीतांसह उडत्या चालीची गाणी देखील गायली. तसेच संगीत क्षेत्रातील मंगेशकर बहिणींसोबतही त्यांनी बरीच सुपरहिट गाणी गायली आहेत. पद्मविभूषण asha bhosle आणि गानसम्राज्ञी Lata Mangeshkar यांच्यासोबत तर रफींची विशेष जोडी जमली होती. मात्र आता mohammad rafi यांचा मुलगा shahid rafi यांनी मंगेशकर बहिणींवर गंभीर आरोप केलेत. Lata Mangeshkar व asha bhosle या दोन्ही बहिणींनी ईर्ष्या व असुरक्षिततेतून rafi यांच्या करिअरला धक्का पोहोचवला असा आरोप shahid rafi यांनी केला असून mohammad rafi व किशोर कुमार यांच्यात व्यावसायिक ईर्ष्या होती या अफवा त्यांनी फेटाळून लावल्यात. shahid rafi यांनी दिलेल्या एका मुलाखतीत मंगेशकर बहिणींवर आरोप करताना असं म्हटलंय की मंगेशकर बहिणींनी वडिलांच्या कारकिर्दीला आणि प्रतिष्ठेला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. Rafi गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जिंकणार होते तेव्हाही Lata Mangeshkar यांनी हस्तक्षेप केला होता असा गंभीर आरोप लता दीदींवर देखील केलाय. पुढे शाहिद असं देखील म्हणाले की rafi साहेब त्यांच्यापेक्षा वरचढ आहेत याचा त्यांना हेवा वाटत होता. त्यांना वाटत होतं की त्यांच्या पुढे कुणीच नसावं. लोक rafi साहेबांना नंबर वन म्हणत होते आणि हेच त्यांना आवडलं नाही. ते नऊ वर्षे घरी निराश बसून होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी गायलेलं कोणतंही गाणं तुम्ही ऐका, rafi यांनी नऊ वर्ष न गाण्याचा स्वतः निर्णय घेतला होता, कारण गाणी गाणं हे पाप असल्याचं एका मौलवीनं त्यांना म्हटलं होतं. मात्र काही वर्षांनी rafi पुन्हा इंडस्ट्रीत आले होते. इतकंच नाही तर रफींच्या गायकीला चढ उतारांची रेंज नव्हती असं asha bhosle म्हणाल्याचा थेट आरोप शाहिद यांनी केलाय. ते म्हणाले की हे मी त्यांच्या तोंडावरही बोलू शकतो. मी लताजींना त्यांच्या निधनाआधीच म्हटलं होतं. याशिवाय नव्या गायिका इंडस्ट्रीत त्यावेळी येत होत्या, ज्यात लताजींची बहीणही होती आणि करिअरबद्दल त्यांना असुरक्षित वाटत होतं. मला सांगा, अशा परिस्थितीत कारकिर्दीला उतरती कळा लागण्याचा धोका कोणाला होता, असा थेट प्रश्न shahid rafi यांनी यावेळी उपस्थित केला होता. साठच्या दशकात mohammad rafi संगीत विश्वात यशाच्या शिखरावर होते. याबद्दल बोलताना शाहिद म्हणाले की त्या काळात त्यांच्याकडे आमच्यासाठी वेळही नव्हता. माझ्या वडिलांबद्दल कोणीही वाईट बोललेलं मी कधीच सहन करणार नाही. मी गप्प बसणार नाही, मग ते कोणीही असो. माझे वडील माझे वडील होते असं शाहिद यांनी बजावलं. asha bhosle यांनी रफींच्या आवाजात रेंज नसण्याबद्दल केलेल्या वक्तव्याला शाहिद यांनी थेट उत्तर देताना असं म्हटलंय की तुम्ही एक सुशिक्षित आहात, या वयात थोडी लाज बाळगा, हे मी त्यांना थेट सांगतोय. परमेश्वर सगळं काही पाहतोय. माझ्या वडिलांबद्दल कोणीही वाईट बोललेलं मला सहन होणार नाही असं शाहिद म्हणाले. इतकंच नाही तर तुमचं वय झालंय, आता स्वतःबद्दल बोला.
आता यावर मंगेशकर कुटुंबाकडून काही प्रत्युत्तर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.